आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
छत्रपती शिवाजी महाराज हे एकमेव व्यक्तिमत्व असं आहे की ज्याच्यामध्ये प्रभू श्री रामचंद्र आणि भगवान श्रीकृष्ण या दोघांचेही गुण एकत्रित आलेले आहेत, असं स्वामींनी अनेक वेळा सांगितलं आहे. आणि स्वामींची इच्छा होती की छत्रपती शिवाजी महाराजांना धार्मिक व्यासपीठावरून सादर करावं. ज्या प्रकारे रामकथा होते, ज्या प्रकारे भागवत कथा होते, ज्या प्रकारे शिवपुराण कथा होते, त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांची कथा व्हावी अशी स्वामीजींची इच्छा होती. आणि त्या माध्यमातून हे सोलापूरचं भाग्य आहे की भारतात पहिल्यांदाच मराठीतून कथा करण्याचं यजमानपद सोलापूरवासियांना आपल्याला सगळ्यांना मिळालेलं आहे. ही कथा समस्त हिंदू समाज सोलापूर यांच्या माध्यमातून होत आहे. कुणी एकटे दुकटे ही कथा करत नाही आहेत, तर आपण सगळेजण मिळून ही कथा करत आहोत. त्यामुळं आम्ही सगळेजण जे आहोत ते या कथेचे संपर्क सूत्र म्हणून आपल्यासमोर इथं आलेलो आहोत. या कथेमध्ये कथेच्या दरम्यान काही प्रसंग देखील तिथं लाईव्ह सादरीकरण करण्यात येणार आहेत. उदाहरणार्थ सुरुवातीला शिवजन्म असेल, त्यानंतर स्वराज्याची शपथ आहे, त्यानंतर अफजल खानाचं वध आहे, शिवराज्याभिषेक आहे. हे प्रसंग तिथं लाईव्ह सोबत सादर अगदी चांगल्या पद्धतीनं प्रोफेशनल लोकांकडून हे प्रसंग देखील तिथे लाईव्ह सादर करण्यात येणार आहेत. आणि जेव्हा परमपूज्य स्वामीजींच्या ओजस्वी वाणीतून ही कथा येईल तेव्हा निश्चितच आपल्या सगळ्यासमोर शिवचरित्र जिवंत उभं राहील, यामध्ये कुठलीही शंका नाही आहे. कथेच्या नियोजनात अनेक लोकांचा सहभाग आहे. प्रत्येकजण स्वतः होऊन या कथेच्या नियोजनामध्ये सहभागी होत आहे. या कथेच्या नियोजनाबद्दल अधिक माहिती देण्यासाठी मी